नमस्कार, आपण पाहत आहोत PBN Maharashtra. Pachora येथे सुदामा रेसिडेन्सी बचाव कृती समितीच्या वतीने सुदामा रेसिडेन्सी येथील रहिवाशांनी एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन केले. जारगाव येथील सुदामा रेसिडेन्सीमध्ये सुरू असलेले अवैध उद्योगधंदे तात्काळ हटवणे व मूलभूत सुविधांसाठी व या सर्व प्रकरणाशी निगडीत असलेले टाळाटाळ करणारे शासकीय कार्यालय व अधिकारी यांच्या निषेधार्थ एक दिवसीय निषेध लक्षवेधी धरणे आंदोलन करण्यात आले.
गेल्या 8 महिन्यापासून सुदामा रेसिडेन्सीमध्ये सुरू असलेले अनधिकृत व्यवसाय, जसे की Ambika dairy, Ambika milk processing unit, Ambika circuit हे विक्री केंद्र, अंबिका ट्रेडर्स, त्याचबरोबर बेकायदेशीर पद्धतीने आर्क स्टाईल नावाची एक फॅक्टरी, त्या फॅक्टरीमध्ये सुरू असलेले अवैधरित्या कारखानदारी, त्याचबरोबर नॅशनल मार्बल, अशा अनेक ज्या फॅक्टऱ्या आहेत त्या फॅक्टऱ्या आमच्या रहिवास उपयोजनासाठी बनलेल्या कॉलनीमध्ये बिनधास्तपणे वरद हस्ताने सुरू आहे. त्याचे कारण असे की गेल्या 8 महिन्यापासून पोलीस प्रशासन असेल, तहसीलदार कार्यालय असेल, प्रांत अधिकारी कार्यालय असेल किंवा ग्रामपंचायत असेल किंवा पंचायत समिती असेल, अशा प्रत्येक विभागांना वेळोवेळी लेखी तक्रारी देऊन सुद्धा प्रशासनाच्या माध्यमातून कुठल्या पद्धतीचं आम्हाला सहकार्य मिळालेलं नाही. त्या उलट उडवा उडवीचे उत्तर बेकायदेशीर पद्धतीने आम्हाला सांगून आमचं जे मानवी हक्काची जी मागणी आहे किंवा संविधानिक तत्वांची जी मागणी आहे तिचं हनन करण्याचं काम या प्रशासनाच्या माध्यमातून होत आहे. त्याचे कारण असे की ज्या वेळेस आमची सुदामा कॉलनी रेसिडेन्सी ही लेआउट पद्धतीने मंजूर झाली, त्या मंजूर झालेल्या कॉलनीमध्ये सरळ पद्धतीने एनए ऑर्डरमध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की सदर सुदामा रेसिडेन्सी ही लोकांच्या रहिवासासाठी उपयोजनासाठी निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर त्या रहिवास उपयोजनाच्या व्यतिरिक्त त्या ठिकाणी कुठलाही उद्योग व्यवसाय कारखानदारी होणार नाही याची काळजी ही स्थानिक ग्रामपंचायतीने घ्यायला पाहिजे होती. ग्रामपंचायतीने वेळोवेळी आम्ही दिलेल्या तक्रारीचा कुठल्याही पद्धतीचा पाठपुरावा न करता आमच्या मागण्यांना केरेची टोपली दाखवलेली आहे. त्याच मागणीच्या अनुषंगाने आम्ही माननीय जिल्हाधिकारी सो जळगाव यांच्या देखील भेटीला गेलो. त्याचबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी जे जिल्हा परिषदेचे जळगाव जिल्ह्याचं काम पाहतात अशा अधिकाऱ्यांची सुद्धा आम्ही या विषयावर चर्चा केली. सर्व चर्चा केली असताना मागच्या महिन्यामध्ये प्रदूषण नियंत्रण विभाग जळगाव यांच्या माध्यमातून अंबिका डेअरी अवैध पद्धतीची सुरू आहे, त्याच्या प्रदूषणामुळे त्याच्या पाण्याच्या विसरामुळे दुर्गंधी गंदगी पसरून त्या ठिकाणी अमोनिया वायूचा स्राव होत असल्या कारणामुळे ती डेअरी बंद करण्यात आलेली होती.
परंतु आपला सर्व पत्रकारांना सांगू इच्छितो की मी अवैधरित्या त्या ठिकाणी अहवाल तयार करून त्या अहवालाचा पाठपुरावा करत प्रदूषण विभागाचे जे अधिकारी आहेत, मानद सचिवांच्या माध्यमातून त्या ठिकाणी ते डेअरी चालू करण्याचा परवाना देण्यात आला. आमचं असं म्हणणं आहे, मानद सचिवांनी कोणत्या अटी निकषावर ती डेअरी उद्योग सुरू केला, तो कारखाना सुरू केला, याची प्रत आम्ही मागायला गेलो असता संबंधित अधिकाऱ्यांकडून आम्हाला उडवा उडवीचे, न कारतेपणाचे उत्तर त्या ठिकाणी मिळालेलं आहे. म्हणजे याचा अर्थ असा होऊ शकतो की या अवैध विद्युत धंद्यांना कुठेतरी राजकीय पाठबळ मिळत आहे का, असा संशय आता आमच्या मनामध्ये निर्माण होतोय. कारण की वेळोवेळी प्रशासकीय अधिकारी असेल, सन्माननीय आमदार महोदय असतील व या प्रकरणाची सगळे काही निगडीत घटक असतील, अशा सगळ्या घटकांच्या घरी जाऊन या संदर्भात महिला वर्ग असेल किंवा आमच्या कॉलनी परिसरातले सुद्धा नागरिक असेल, यांनी विविधसर पद्धतीने चर्चा केलेली आहे. चर्चा केली असताना या अवैध धंद्यांना पाठबळ का मिळतं आणि हे का निघत नाही आणि हे का काढले जात नाही, याचं उत्तर विचारण्यासाठी आज आम्ही एक दिवसीय लक्षणीय धरणे आंदोलन कॉलनीतील सर्व महिला वर्ग, बालके, पुरुष आज या ठिकाणी निषेध नोंदण्यासाठी बसलेलो आहे. परंतु हे जर आंदोलन एक दिवसाचं होत असलं तरी सुद्धा आम्ही गेल्या 15 दिवसामध्ये आमच्या ज्या काही 8-10 मागण्याचं निवेदन सन्माननीय प्रांत अधिकारी साहेब यांना आम्ही 5 वाजता आंदोलन सांगतीला देणार आहोत. या 5 ते 10 मागण्या जर आमच्या 15 दिवसाच्या आत पूर्ण न झाल्यास मोठ्या ताकदीने, याच्यापेक्षाही मोठ्या संख्येने पूर्ण कॉलनीतील रहिवासी आम्ही आमरण उपोषण या ठिकाणी करणार आहोत. तरी सर्व पत्रकार बंधू महोदयांना माझी कळकळीची नम्र विनंती असेल की आमची जी समस्या आहे त्या समस्येचं जर आपल्याला खरोखर निराकरण करायचं असेल तर आपण व्यक्तिशः आमच्या कॉलनीमध्ये जावं आणि कॉलनीमध्ये जाऊन आमच्यावर होत असलेला जो अन्याय आहे, आमच्या तुंबलेल्या गटारी, आमच्या गटारींमध्ये असलेलं केमिकलयुक्त पाणी, त्यानंतर या अवैधरित्या सुरू असलेल्या कारखानदारांच्या 10-10, 12-12 ट्रका, टायरा असलेल्या ट्रका, दुधाचे मोठमोठे टँकर का घुसतात आणि कोणाच्या वरदहस्ताने घुसणार याचा जाब आपण व्यवस्थित पद्धतीने पोलीस प्रशासन असेल, तहसील कार्यालय असेल, इतर या जबाबदार अधिकाऱ्यांना विचारावा अशी मी आपल्या नम्र विनंती करतो व आपल्या माध्यमातून तमाम या ठिकाणी उपस्थित असलेल्या समुदायालाही सांगू इच्छितो की भारतीय संविधानाच्या मूल्यांचं या ठिकाणी मोठ्या पद्धतीने हनन होत आहे आणि हनन होत असताना आमच्या आरोग्याच्या गंभीर प्रश्नाकडे पोलीस प्रशासन असेल, तहसील कार्यालय असेल, प्रांत कार्यालय असेल किंवा जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत असेल, हे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे असे हे चित्र आमच्या समोर निर्माण झालेलं आहे. म्हणून येत्या 15 दिवसामध्ये आमच्या मागणी पूर्ण न झाल्यास लोकशाही मार्गाने कायदा सुव्यवस्थेला कुठल्या पद्धतीचे गालबोट न लागता भारतीय संविधानाच्या मूल्यांचं जतन करत आम्ही मोठ्या संख्येने या ठिकाणी धरणे आंदोलन घेणार आहोत. नमस्कार.
जारगाव ग्रामपंचायतीने कुठल्याही कायद्याचा निकष न घेता किंवा निकषाचं उत्तर संबंधित कडून न घेता परवानगी संबंधित कुठल्याही उद्योगधंद्याला त्या ठिकाणी दिलेली नाही. म्हणजे निवड आमच्या 138/6ब1 लेआउट मध्ये न चा व्यतिरिक्त सुद्धा कुठल्याही ग्रामपंचायतीने कुठली परवानगी दिली नाही. सगळे उद्योगधंदे हे अवैधरित्या सुरू आहेत.